Hallelujah, praise Lord. आपण वचन वाचूया आणि रूथ याचं पुस्तक दुसरा अध्याय आणि त्यातील 11वं वचन मी तुमच्यासाठी वाचतो. बवाज तिला म्हणाला, तुझा पती मेल्यापासून तू आपल्या सासूशी कशी वागलीस व तू कशा प्रकारे आपली माता पितरे व जन्मभूमी सोडून तुला अपरिचित अशा लोकात आलीस, ही सविस्तर हकीकत मला समजली आहे. आणि हे वचन तुमच्यासाठी, मंडळीसाठी आशीर्वादाचं वचन आहे. आणि हे पुस्तक आहे रूथ. पुस्तकाचं नाव आहे रूथ आणि बायबलमध्ये सर्वात छोट्या पुस्तकांपैकी एक म्हणू शकतो, कारण चारच अध्याय आहे. आणि इथं आपल्याला एका महिलेविषयी पाहायला मिळतं. त्या महिलेचं नाव आहे रूथ आणि तिची एक सासू आहे, तिचं नाव आहे होतं नामी. आणि जेव्हा मी थोडक्यात पार्श्वभूमी सांगतो, ते बेथलेहममधले राहणारे एक कुटुंब होतं. आणि जेव्हा बेथलेहम गावामध्ये दुष्काळ पडला तेव्हा ते बेथलेहममधले एक कुटुंब बेथलेहम सोडून मोआब देशात गेलं, कारण की बेथलेहम गावामध्ये दुष्काळ पडला होता. आणि तेव्हा ते जाताना त्या कुटुंबामध्ये कोण कोण होतं? एक नामी होती आणि नामीचा एक पती होता, अलिमलेख त्या पुरुषाचं नाव होतं. आणि अलिमलेख, नामी आणि ते त्यांचे दोन मुलं होते. असे चौघ जण बेथलेहम गावातून निघून मोआब देशात गेले. आणि तिथं गेल्यावर काय झालं? ज्या दुष्काळाच्या भीतीनं ते गेले होते, दुष्काळ भीतीमध्ये, दुष्काळामध्ये काय होतं? माणसाला खायला अन्न भेटत नाही, प्यायला पाणी भेटत नाही आणि माणूस मरणासन्न होतो. आणि तसेच त्या दुष्काळाला घाबरून ते बेथलेहम गावातून निघून जेव्हा मोआब देशात गेले तेव्हा काय झालं की परमेश्वराचा कोप त्यांच्यावर भडकला. काय झालं? परमेश्वराचा कोप त्यांच्यावर भडकला आणि तो पुरुष आणि त्याची दोन्ही मुलं त्या मोआब देशात वारले. आणि ते दोन्ही मुलं वारण्यापूर्वी त्या दोन्ही मुलांचं लग्न त्या नामी ती स्त्री होती, ती सासू होती, तिने करून दिलं होतं. आणि त्या दोन होत्या आणि ती नामी होती, त्या तिघी शिल्लक राहिल्या होत्या. आणि तेव्हा त्यांना वर्तमान समजलं. लूक पहिला अध्याय आणि त्यातील 6व्या वचनामध्ये, परमेश्वराने आपल्या लोकांचा समाचार घेऊन त्यास अन्न दिले आहे असे वर्तमान तिला मोआब देशात कळले. तेव्हा त्या देशातून आपल्या दोन्ही सुनासह ती परत जाण्यास ती निघाली. हालेलुया. बघा प्रियांनो, परमेश्वर कधी कधी आपल्या लोकांची परीक्षा घेतो, कधी कधी आपल्या लोकांना तो संकटात पाडतो. Praise Lord. कारण की त्यांची इच्छा असते की त्यांना परीक्षेत का यावं पाठवावं, की त्यांनी देवाकडे वळावं. हालेलुया. त्यांनी देवाकडे वळावं, त्यांनी नम्र व्हावं, त्यांनी लीन व्हावं, त्यांनी पाप सोडून द्यावे, यासाठी तो त्यांची मधनातनं उपासमार होऊ देतो, मधनातनं त्यांना दुष्काळात जाऊ देतो. ठीक आहे. अनुवाद 8वा अध्यायामध्ये आपण पाहतो की त्यांनी त्यांना वृक्ष व आग्या सर्पांनी भरलेल्या रानातून इस्राएल लोकांना चालवलं, त्यांची उपासमार होऊ दिली. का? कारण की त्यांना नम्र करावं यासाठी, त्यांना लीन करावं यासाठी, त्यांनी परमेश्वराकडे वळावं यासाठी, त्यांनी परमेश्वरावर अवलंबून राहावं यासाठी. पण इथं आपल्याला वेगळं पाहायला मिळतं. जेव्हा दुष्काळ पडला तेव्हा ते कुटुंब निघून गेलं होतं. आणि जेव्हा परमेश्वराने त्यांचा समाचार घेतलेला आहे आपल्या लोकांचा आणि पाऊस पाडलेला आहे, दुष्काळ संपलेला आहे, असं जेव्हा तेव्हा त्या कुटुंबाला कळालं, म्हणजे जे राहिलेलं कुटुंब होतं, नामी आणि दोन सुना, तेव्हा ते कळाल्यानंतर ते तिथून निघाले आणि ते बेथलेमामध्ये आले. प्रियांनो, मला तुम्हाला काय सांगायचं आहे, कदाचित दुष्काळाची, कधी कधी उपासमारीची वेळ तुमच्यावरती येऊ शकते, पण त्यामुळे तुम्ही लगेच परमेश्वराला सोडून जाऊ नका, लगेच तुम्ही बेथलेम सोडून जाऊ नका. हे मला तुम्हाला सांगायचं आहे.
Yes, yes.
Hallelujah. जी चूक नामीने केली होती ती चूक तुम्ही करू नका.
Yes.
आणखी मला तुम्हाला पुढे काय सांगायचं आहे, जे आपण आता वाचलेलं वचन आहे की त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की जी परिस्थिती नामीवरती आली होती बेथलेम सोडून जाण्याची, तशीच परिस्थिती रूथवरती देखील आली होती. Hallelujah.
Praise Lord.
Praise Lord.
Hallelujah.
कारण की जेव्हा नामी मवाब सोडून बेथलेमात येणार होती तेव्हा ती दोन्ही सुनांना म्हणाली की तुम्ही तुम्ही आपल्या आपल्या घरी जावा, कारण की त्या दोन्ही सुना मवाब देशातल्या होत्या. पण त्या दोन्ही सुनातली एक गेली, अर्पा तिचं नाव, पण दुसरी जी सून होती रूथ, ती आपल्या सासूला म्हणाली, रूथ पहिला अध्याय 10व्या वचनात रूथ म्हणाली, मला सोडून जा आणि माझ्या मागे न येता परत जा असा मला आग्रह करू नका. तुम्ही जेथे जाल तेथे मी येईल, तुम्ही जेथे राहाल तेथे मी राहील. तुमचे लोक ते माझे लोक, तुमचा देव तो माझा देव.
Yes.
Hallelujah.
Amen.
आणि इथं रूथने जे केलं ते फार महत्वाची कृती केलेली. Praise Lord.
Hallelujah.
Praise Lord. जेव्हा तिला विचारण्यात आलं, जेव्हा तिला सांगण्यात आलं की तू मला सोडून जा कारण की मी माझ्या देशात चालले आहे, बेथलेहेमामध्ये.
Praise Lord.
चालले आहे, कारण की तिथं परमेश्वराने आमच्या लोकांचा समाचार घेतला आहे. तिथं लोकांना आता दुष्काळाची परिस्थिती राहिली नाही, तिथं अन्नधान्याची मुबलकता झालेली आहे. आणि हे जेव्हा नामीला कळालं तेव्हा ती दोन्ही सुनांना बोलून म्हणाली की आम्हाला सोडून जा आणि तुमच्या तुमच्या देशात जा आणि पुन्हा लग्न करा आणि पुन्हा आपापल्या घरी जा. असं जेव्हा ती म्हणाली, एक सून गेली लगेच, पण दुसरी सून म्हणाली, रूथ म्हणाली की नाही, मी तुम्हाला सोडून जाणार नाही. Praise God. इथं दोन स्त्रियांविषयी आपल्याला पाहायला मिळतं, नामी आणि रूथ.
Hallelujah.
नामीला जेव्हा दुष्काळाची झळा पोहोचली बेथलेहम गावामध्ये, तेव्हा ती लगेच आपल्या पतीसोबत निघून मोआब देशात गेली. पण इथं दुसरी जी स्त्री आहे रूथ, तिच्याविषयी आपल्याला पाहायला मिळतं की ती जरी निधर्मी कुटुंबातून आलेली असली, ती जरी परराष्ट्रीय कुटुंबातून, परराष्ट्रीय देशातून आलेली असली, तरी तिला छोट्याशा अवधीमध्येच, छोट्याशा वेळामध्येच तिला जिवंत देव समजला होता.
Amen.
Hallelujah.
Praise Lord.
Praise Lord. आणि बायबलमध्ये एका ठिकाणी वचन आहे, जे शेवटले ते पहिले, ते पहिले ते शेवटले होते.
Amen. Amen.
Hallelujah.
Praise Lord.
आणि धार्मिक मनुष्यापेक्षा कसबीने हे देवाच्या राज्यात प्रथम जातील असं प्रभू येशू ख्रिस्ताने एका वचनात म्हणलेलं आहे. Praise Lord.
Hallelujah.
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 आणि इथं आपल्याला पाहायला मिळतं, नामी आणि अबीमलेख आणि त्यांची दोन्ही मुलं जेव्हा बेथलेहम गावात होते, बेथलेहम या शब्दाचा अर्थ देवाचे घर. Hallelujah.
Praise Lord.
देवाची भाकरी.
Yes.
आणि अशा शहरामध्ये, अशा देशामध्ये, जिवंत देवाच्या देशामध्ये ते राहत असताना थोडासा दुष्काळाची परिस्थिती आली की लगेच ते आपले कुटुंब घेऊन देवाचं घर सोडून निघून गेले. मला जसं हे नवीन वर्ष चालू झालं तेव्हा देवाने एक वचन दिलं होतं की ह्या नवीन वर्षामध्ये तुमच्या प्रेमानंदामध्ये व्यत्यय आणण्याचा खूप जण प्रयत्न करणार आहे. आणि त्याचा अनुभव या नवीन वर्षात आपल्याला मिळत आहे की अनेक जण विश्वासणारे, चांगले चांगले विश्वासणारे लोक चर्च सोडून जात आहेत. हालेलुया. आणि खूप वाईट वाटतं त्या गोष्टीमुळं की छोट्या छोट्या गोष्टीमुळं लोक बेथलेहम सोडून, देवाचं घर सोडून, देवाच्या जीवनाची भाकर सोडून जात आहेत. कारण कुठलंही असू द्या, इथं नामीला कारण होतं की त्या देशात दुष्काळ पडला होता काही काळासाठी. हालेलुया. पण जो दुष्काळ पाडतो ना तोच पाऊस देखील पाडणारा परमेश्वर आहे.
Amen.
Hallelujah.
Praise Lord.
त्यामुळे दुष्काळाला काय घाबरायचं, छोट्या छोट्या आजाराला काय घाबरायचं, छोट्या छोट्या संकटांना, परिस्थितीला काय घाबरायचं, छोट्या छोट्या कर्जाला काय घाबरायचं, तर जिवंत देव आपल्या सोबत आहे.
Yes.
Hallelujah.
Praise Lord.
पण जी चूक नामीने केली ती रूथने केली नाही, कारण की छोट्याशा अवधीमध्ये, काही वर्षामध्ये किंवा काही महिन्यामध्ये त्या रूथला परमेश्वराचं वचन कळलं होतं.
Amen.
त्या रूथला जिवंत परमेश्वर कळला होता, जिवंत देव कळला होता. आणि त्यामुळं जेव्हा नामी आपल्या देशामध्ये बेथलेहम गावामध्ये शहरामध्ये जायला निघाली, तेव्हा रूथ म्हणाली, मी तुम्हाला सोडून जाणार नाही, तर मी तुमच्या सोबतच जाईल. जिथे तुम्ही जाल तिथेच मी जाईल.
Yes. Yes.
तुमचा देव तोच माझा देव. कारण की तिला, रूथला त्या छोट्याशा अवधीमध्ये, छोट्याशा समयामध्ये तिला जिवंत देव कळला होता.
Amen.
Hallelujah.
Praise Lord.
माहित नाही का देवाने मला आज वचन दिलं. मी दुसरं वचन काढलं होतं, पण सकाळी काही गोष्टी, काही फोन केले, काही गोष्टी घडल्या, त्यानंतर देवाने मला या वचनाची प्रेरणा दिली.
Yes, yes.
Hallelujah.
Praise Lord.
आज लोक छोट्या छोट्या गोष्टींवरनं, किरकोळ गोष्टींवरनं बेथलेहम सोडून जात आहे, देवाचे आशीर्वाद सोडून जात आहेत, देवाचे जीवनाची भाकर सोडून जात आहेत आणि खूप वाईट वाटतं.
Yes.
जशी दुर्दशा त्या नामीच्या कुटुंबाची झाली, तशीच कदाचित तुमची देखील होऊ शकते. पण आज देवाचं अभयवचन आलेलं आहे. त्या रूथच्या वचनातून, या रूथचं पुस्तक तुम्ही वाचा, मी शॉर्टमध्ये सांगत आहे, रूथचं पुस्तक तुम्ही पूर्ण वाचा आणि त्यातून बऱ्याचशा तुम्हाला गोष्टी शिकण्यासारख्या मिळतील. हालेलुया.
Praise Lord.
तुम्ही बेथलेहम सोडून जाऊ नका.
Yes.
जरी दुष्काळाची परिस्थिती आली, जरी आजाराची परिस्थिती आली, जरी कर्जाची परिस्थिती आली, काही दिवसासाठी ते आहे, काही समयासाठी ते आहे. हालेलुया.
Yes.
आणि लवकरच परमेश्वर तुमचा समाचार घेणार आहे.
Yes.
पण जर तुम्ही त्या थोड्याशा संकटामुळं, थोड्याशा दुष्काळाच्या परिस्थितीमुळं जर बेथलेहम सोडून मोआब देशात गेले तर तुम्ही आपलं सर्वस्व गमावून बसता. हालेलुया.
Yes.
Praise Lord.
Praise Lord.
आणि इथं रूथनी चांगली गोष्ट केलेली आहे, तिने आपल्या सासूला सोडलं नाही. आणि जे आपलं मूळ वचन आहे, जे आपण पहिल्यांदा वाचलं होतं, त्या वचनाकडे आपण येऊया. रूथ दुसरा अध्याय आणि 11वं वचन मी पुन्हा एकदा वाचतो. बवाज तिला म्हणाला, तुझा पती मेल्यापासून तू आपल्या सासूशी कशी वागलीस व तू कशा प्रकारे आपली माता पित्रे व जन्मभूमी सोडून तुला अपरिचित अशा लोकात आलीस, ही सविस्तर हकीकत मला समजली आहे. Praise Lord.
Hallelujah.
हे आपलं मूळ वचन आहे. इतका वेळ मी तुम्हाला पार्श्वभूमी सांगितलेली आहे. आणि जे जे तुम्ही करा, प्रेज लॉर्ड, जे जे तुम्ही त्याग करत आहात, जे जे तुम्ही विश्वासाची कृती करत आहात, प्रार्थना करत आहात, उपवास करत आहात सध्याच्या दिवसामध्ये, ते सर्व परमेश्वर पाहत आहे, प्रभू येशू ख्रिस्त पाहत आहे.
Hallelujah.
इथं बवाज म्हणत आहे रूथला. आणि बवाज हे आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचे प्रतिरूप आहे. आणि बवाज रूथला म्हणत आहे आणि तो बवाज प्रभू येशू ख्रिस्त ह्या मंडळीतील प्रत्येकाला म्हणत आहे. Hallelujah.
Praise Lord.
Praise Lord. की तुम्ही कसे विश्वास राहत आहात, तुम्ही कसे परमेश्वराशी विश्वासू राहतात, आपल्या मंडळीशी विश्वासू राहतात, आपल्या सेवकांशी विश्वासू राहतात, हे बवाज पाहत आहे.
Yes.
हालेलुया.
Praise Lord.
उल्हासित व्हा प्रियांनो. Praise Lord.
Hallelujah.
उल्हासित व्हा, कारण की हे वचन खूप आशीर्वादाचं वचन आहे.
Yes, yes.
आणि जी चूक नामीने केली ती रूथने केली नाही. Praise Lord.
Hallelujah.
जी चूक नामीने केली ती रूथने केली नाही. आणि त्यामुळं बवाज रूथला म्हणत आहे, बवाज नामीला म्हणत नाहीये. Praise God. बवाज कुणाला म्हणत आहे? रूथला म्हणत आहे. नामीला तो बोलला नाहीये. रूथला तो म्हणाला आहे की तू जे त्याग केलेला आहे, तू जे विश्वासू राहिलेले आहेस इस्राएलच्या देवाशी, तुझ्या सासूशी, ते मी पाहिलेलं आहे.
Yes.
Hallelujah. मला आणखी एक पॉईंट सांगू द्या प्रियांनो. प्रथम तुम्ही आपल्या कुटुंबाशी विश्वासू राहा. हालेलुया. आपल्या घरच्या सदस्यांशी विश्वासू राहा, म्हणजे तुम्ही परमेश्वराशी विश्वासू राहू शकता.
Yes.
आणि इथं रूथने काय केलेलं आहे? ब्रदर, रूथ की किताब इसका दूसरा अध्याय और 11वां वचन पढ़ो.
ये कन्नड़ में,
रूथ 2:11.
कन्नड़ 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 में।
कन्नड़ है, ठीक है, चलेगा चलेगा. मराठी में समझते हैं.
हाँ।
रूथ दुसरा अध्याय 11 वचन आपण पाहत आहोत. आणि तिथं जो बवाज आहे ना, तो प्रभू येशू ख्रिस्ताचं प्रतीक आहे. आणि तो रूथला म्हणत आहे, रूथ म्हणजे मंडळीचं प्रतीक आहे, आणि तो रूथला म्हणत आहे की तू कशी विश्वासू राहिली आपल्या सासूशी, तू काय त्याग केलेला आहे ते मी पाहिलेलं आहे. Hallelujah.
Praise Lord.
Praise Lord.
Hallelujah.
Praise Lord.
आणि जे जे तुम्ही त्याग करा, 40 दिवसाचे उपवास म्हणजे काय? त्याग करण्यासाठी जे दिवस आहे. तुम्ही जे अन्न खाता त्याचा त्याग करा, तुम्ही जे चांगले चांगले कपडे घालता त्याचा त्याग करा, त्याचा दान धर्म करा. Praise Lord. Hallelujah. जे तुमच्यामध्ये वाईट व्यसनं आहेत, सवयी आहेत, स्वभाव आहे, जे जो भी पाप है, जो भी गलत चीजें आपके जीवन में है, उसका त्याग कीजिए, वो छोड़ दीजिए. ये 40 दिन उसके लिए है. खाली उपवास करना ये मतलब खाली एक टाइम का रोटी नहीं खाना, यही मतलब नहीं है. हालेलुया.
Praise Lord.
खाली एक टाइम का रोटी नहीं खाना इतना ही उपवास का मतलब नहीं है. अपना पाप छोड़ देना, पश्चाताप करना, अपनी सब बुरी चीजें छोड़ देना, परमेश्वर के लिए जो अच्छा है वही करना, ये उसका मीनिंग है. हालेलुया. और इसमें वचन में हम देखते हैं जो भी बवाज है वो हमको देखता है. हम जो जो चीजें करते हैं परमेश्वर के लिए वो देखता है. जो जो हम चीजें हमारे फैमिली के लिए करते हैं, जो भी हमारे घर में बूढ़े माता पिता है, सास है, सासू है, सासर है, ससुर है, उनके लिए जो जो बूढ़े हैं, उनके लिए जो जो हम करते हैं, वो चीजें भी परमेश्वर बाबा देखता है। क्योंकि इस वचन में हम पढ़ते हैं कि तू आपल्या सासूशी कशी वागलीस। Praise Lord.
Hallelujah.
इस वचन में क्या बोलता है बोआज? तूने कैसे बर्ताव किया है अपने घर में अपने बूढ़े सास से, वो मैंने देखा है। हालेलुया।
Praise Lord.
और आगे क्या पढ़ते हैं? आणि तू कशा प्रकारे आपली माता पितरे व जन्मभूमी सोडून तुला अपरिचित अशा लोकास आलीस, ही सविस्तर हकीकत मला समजली आहे। और जो जो उस रूत ने परमेश्वर के लिए त्याग किया था, छोड़ा था, सैक्रिफाइस किया था, ये सब चीजें बवाज ने देखी थी। Praise Lord. Boaz ने सुना था। Praise Lord.
Hallelujah.
हमारा परमेश्वर ऐसा नहीं कि उसको कान नहीं, हमारा परमेश्वर ऐसा नहीं कि उसको आंखें नहीं। हालेलुया। Praise Lord.
Hallelujah.
जो आप रात के अंधेरे में करते हो, वो भी परमेश्वर देखता है। हालेलुया।
Praise Lord.
परमेश्वर को सब मालूम है, हम क्या करते हैं, कैसी चीजें करते हैं, सब मालूम है। और इसलिए बोआज उसको बोलता है कि तूने अपना घर छोड़ा, अपना देश छोड़ा मेरे लिए, मेरे परमेश्वर के लिए, ये मुझे मालूम है। हालेलुया।
Praise Lord.
Praise Lord.
Hallelujah.
ज्या परमेश्वरासाठी तुम्ही काही त्याग केलेला आहे, काही गोष्टी सोडलेल्या आहेत, आपल्या कुटुंबाशी तुम्ही प्रामाणिक राहिलेला आहात, कुटुंबाची तुम्ही काळजी घेतलेली आहात, कुटुंबातील वडीलधाऱ्या लोकांची तुम्ही काळजी घेतलेली आहात, ह्या सर्व गोष्टी परमेश्वर पाहणारा परमेश्वर आहे. हालेलुया.
Praise Lord.
बवाजनी रुथलाच का बोललं, नामीला का नाही बोललं? हालेलुया.
Praise Lord.
Praise Lord. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, कारण की नामी दुष्काळाची परिस्थिती समजला समजला आपल्या बेथलेहम शहर सोडून, आपल्या देवाचं घर सोडून ती दुसऱ्या देशात गेली होती. पण रुथचं उदाहरण पहा, तिला थोड्याच अवधीमध्ये परमेश्वर समजला होता आणि जेव्हा परमेश्वर तिला समजला तेव्हा तिने त्या परमेश्वरासाठी, आपल्या कुटुंबासाठी तिने आपल्या बाकीच्या सर्व गोष्टींचा त्याग केलेला आहे.
Yes.
Hallelujah. तर दोन स्त्रियांविषयी आपण महत्वाचं पाहत आहोत. ब्रदर अभी आए इसलिए उनको बता रहा हूँ. इधर दो औरत है, उनके बारे में हम देख रहे हैं, नामी और रूत. नामी ने जब दुष्काल पड़ा तो बेथलेहम छोड़ के मोआब देश में चले गई, लेकिन रूत, उसको नामी ने बोला था कि तुम मुझे छोड़ के चले जाओ अपने अपने देश में, क्योंकि वो मोआब देश की रहने वाली थी. लेकिन वो बोली, जब उसे जीवित परमेश्वर पता चला तब उसने अपना सब कुछ छोड़ के बेथलेहम आ गया। हालेलुया। क्योंकि उसे जीवित परमेश्वर पता चला। आज छोटी छोटी चीजों के कारण लोग चर्च छोड़ के जा रहे हैं, परमेश्वर को छोड़ रहे हैं। छोटा कुछ प्रॉब्लम हुआ, छोटा कुछ बीमारी हुआ तो, लेकिन उनको ये पता नहीं कि अपना परमेश्वर चंगाई देने वाला परमेश्वर है।
आमीन।
हमारा परमेश्वर जो अकाल देने वाला है, वैसे वो बारिश देने वाला भी वही परमेश्वर है। ये चीजें वो भूल रहे हैं। हालेलुया। और ये चीजें रूथ को पता चली थी। तो छोटे छोटे से साल में, छोटे से सहभागिता में, हालेलुया। और जो नामी थी, जो बहुत सालों से परमेश्वर के साथ में थी, बेथलेहम में थी, वो अपने परमेश्वर को छोड़ के चली गई थी अकाल की वजह से। लेकिन जब वही चीज ना रूथ के जीवन में आई, तब रूथ ने बोला, मैं आपके परमेश्वर को छोड़ के नहीं जाऊंगी। हालेलुया। Praise Lord. तालियां बजाओ परमेश्वर के लिए, क्योंकि अपना परमेश्वर महान है।
Yes.
Hallelujah. इसलिए छोटी बड़ी बीमारी को, छोटी बड़ी अकाल के परिस्थितियों को घबरा के परमेश्वर के भवन को, परमेश्वर को छोड़ के मत जाओ।
Yes.
Hallelujah. नहीं तो आप अपने पैर पे कुल्हाड़ी मारोगे। Praise Lord. जैसे नामी ने मारी थी। हालेलुया। उसकी सजा उसे मिली। Praise Lord. लेकिन रूत ने क्या किया? और रूत की वजह से जो नामी का जो भी गया था, जो भी फैमिली सब डिस्टर्ब हुई थी, वो सब नामी को फिर से मिल गई रूथ की वजह से। हालेलुया। Praise Lord. आपकी एक दुआ की वजह से, आपके एक वचन प्रचार करने की वजह से, आपके एक सुसमाचार बताने की वजह से जिसका बहुत सारा नुकसान हुआ है, उसको वो फिर से मिल जाएगा। हालेलुया। Praise Lord.
Hallelujah.
हम वचन के लास्ट में आए हैं। वचन पढ़िए, रूत की किताब।